जांभळी कासारी न्यूजच्या बातमीची जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांकडून दखल. मांजरे प्राथमिक आरोग्य केंद्रातील त्या घटनेची चौकशी करण्याचे दिले आदेश. शाहूवाडी तालुक्यातील मांजरे प्राथमिक आरोग्य केंद्रातील औषध साठ्याच्या कोंडाळ्याबाबत जांभळी कासारी न्यूजने आज दुपारी बातमी दाखवल्यानंतर आरोग्य खात्यात एकच खळबळ उडाली. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळख असणारे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर योगेश साळे यांनी बातमीची दखल घेत सदर गंभीर प्रकाराची चौकशी करण्याचे आदेश शाहूवाडी तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना दिले आहेत. चौकशीअंती दोषींवर कडक कारवाई करू असे साळे यांनी जांभळी कासारी न्यूजशी बोलताना सांगितले.
मांजरे प्राथमिक आरोग्य केंद्रातील सदरचे बाब बाब जी निदर्शनास आले ते निश्चितच चांगली नाही आहे. तर यावरती तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना मी सूचना दिलेल्या आहेत, त्यांनी या घटनेची सखोल चौकशी करावी आणि जर अशा प्रकारे औषधांची जर व्यवस्था जर केली चांगली केली नसेल किंवा औषधं वापरली नसतील तर निश्चितपणे त्याची रिकव्हरी लावावी अशा प्रकारच्या माझ्या सूचना दिलेल्या आहेत. तर चौकशी अहवाल आपण काय ते बघून त्यानुसार निश्चितपणे त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
ओके ओके, धन्यवाद सर, धन्यवाद सर.
Yes yes.
Manjare प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीच्या एका खोलीत काही लाख रुपये किमतीची औषधे कचऱ्याप्रमाणे टाकली आहेत. काही औषधांचा साठा जाळून विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला आहे. यावर जांभळी कासारी न्यूजने बातमी दाखवल्यानंतर कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागामध्ये एकच खळबळ उडाली. स्थानिक डॉक्टर व कर्मचाऱ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांची कोणतीही सरपरवानगी न घेता औषधे नष्ट करण्याचा प्रयत्न का केला आहे, हा खरा प्रश्न आहे. दवाखान्याच्या माध्यमातून किशोरवयीन मुली रुग्ण तसेच शाळेतील मुले, गरोदर माता यांना मोफत औषध उपचार केला जातो. औषधांची संख्या व रुग्णांवर केलेले औषध उपचार याबाबत वरिष्ठांना अहवाल सादर करावा लागतो. असे असतानाही स्थानिक डॉक्टरांनी उरलेल्या औषधांची वरिष्ठांना माहिती का पुरवली नाही? वरिष्ठ अधिकारी व स्थानिक डॉक्टर यांनी संगनमताने औषधाची जास्त मागणी दाखवून गोलमाल केले आहे का? गेले काही दिवस दवाखाना इमारतीच्या शेजारी औषधांचा कोंडाळा तसेच औषधाचा साठा जाळण्याचा झालेला प्रयत्न येथे कार्यरत असणारे आरोग्यसेवक सेविका यांना दिसला नाही असे म्हणणे धाडसाचे ठरेल. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांची चौकशी होणे अपेक्षित आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर योगेश साळे यांनी सदर गंभीर प्रकाराची दखल घेतली असून तालुका आरोग्य अधिकारी निरंकारी यांना चौकशी करून अहवाल तात्काळ सादर करण्याचे आदेश दिले आहेत. जांभळी कासारी न्यूजसाठी मांजरेहून राम करले.
जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.